रोडवरील पावसाच्या साचलेल्या पाण्यामुळे नागरिक झाले त्रस्त. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. दिवडगावमध्ये मेन चौक शिवाजी चौकामध्ये रोडवरील पावसाचे पाणी साचून दुकानात व गटाराच्या नाल्यामध्ये थांबले असून येथील ग्रामस्थ, शाळेची मुले, येण्या जाणाऱ्या गाड्यांचे वाहतुकीमुळे होणारा चिखल तसेच पाऊस पडल्यावर साचलेले पाणी अंगावर उडत आहे, तरी त्यामधून गाड्या ये जा करत असल्या प्रकारने येथील ग्रामस्थांनी व बहुजन समाज आघाडी संघटनेचे कार्यकर्ते सय्याजी एकनाथ लोखंडे आदी ग्रामस्थांनी स्वतःहून या गटाराची घाण साफसफाई करून साचलेले पाणी गटाराच्या दिशेने सोडण्याचे काम त्यांनी केले आहे. तसेच येथील कार्यकर्ते असे म्हणाले की ग्रामपंचायतीने याची नोंद घेऊन तात्काळ रोडवरील पावसाचे साचलेले पाणी व चिखल योग्य दिशेने लावावे याचा विचार करावा अशी विनंती ग्रामस्थ व नागरिकांनी व्यक्त केली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी नितीन तुपे, म्हसवड.